गणेश विसर्जनानंतर आतुरता लागते ती नवरात्र उत्सवाची आणि अवघ्या काही तासांवरती नवरात्र उत्सव आलेला आहे आणि बाजारामध्ये वेगवेगळ्या ज्या देवीच्या मूर्ती आहेत त्या मूर्तींची तयारी ही अंतिम टप्प्यात आलेली आहे. मी कुर्ल्यातील श्रीमंत गणेश चित्रशाळेमध्ये आहे आणि या शाळेमध्ये तुम्ही बघू शकता देवीच्या अतिशय आकर्षक अशा मूर्त्या आहेत आणि त्या मूर्त्यांवरती जे वेगवेगळं काम असतं, देवींवरची जी सजावट असते, त्यांना शालू नेसवणं असेल, वेगवेगळे त्यांना चुडा भरवणं असेल, वेगवेगळे जे आकर्षक कामं असतील ती कलाकारांकडनं करण्यात येते आणि ही ही कामं जी अंतिम टप्प्यात आलेली आहेत.
नमस्कार, मी अमरदीप सदानंद पांचाळ. आमचं कार्यशाळेचं नाव आहे श्रीमंत गणेश चित्रशाळा. आमच्याकडे गणपतीचं पण मूर्त्या बनवतात आणि देवीच्याही मूर्त्या बनवतात. आता नवरात्र उत्सव काही तासावरती आलेला आहे. उद्या घटस्थापना आहे. तर आमचे कार्यशाळेमध्ये बरंचसं काम झालेलं आहे. आता छोटं मोठं काय असेल तर टचअप वगैरे, डिझाईन वगैरे काय बाकी असेल ते तर बघतो आहे. दागिने वगैरे ते काही मंडळ आपले स्वतःचे दागिने आणतात, ते आम्ही ते नंतर ते सजवून देतो. ते अंबामाता आहे, दुर्गा माता आहे, यावेळी आपली तुळ तुळजापूरची तुळजाभवानी आहे, असं आहे. एक ड्रॅगनवरती आहे. एक माझा मित्र आहे, चायनीज आहे, माझ्या ऑफिसमधला, तर त्याने मला एक फोटो दिलेला. मग त्याला त्याला विचारलं, बोललं काय ड्रॅगनवरती देवी आहे ती ती लक्ष्मीचं रूप दाखवतात असं त्यांनी मला सांगितलं. तर मला आम्हाला ह्या कॉन्सेप्ट आवडला. ह्याच्यामध्ये दोन्ही रूप आहेत, एक दुर्गा मातेचं आहे आणि आपलं लक्ष्मीचं आहे, असं ते दोन्ही कॉम्बिनेशन आहे. पण बरेचसे इंडियन लोकांना, आपल्या भारतीय लोकांना माहिती नाही आहे ड्रॅगनचं काय आहे ते असं.
ते पाठीमागे जे मूर्ती आहे ते त्याविषयी काय सांगाल? थोडं अट्रॅक्टिव्ह ती दिसते. हां, त्याविषयी थोडंसं वैशिष्ट्य
ती ती तिचं वैशिष्ट्य म्हणजे त्याच्यामध्ये आपलं ड्रॅगन आहे आणि आपली सिंह आणि महिषासूर आहे.
समोरच बघा. हां.
महिषासूरमध्ये दुर्गा आहे, पण त्याच्यामध्ये महालक्ष्मीचं पण रूप आहे.
हां, माझं नाव प्रफुल जेठवा आहे. मी गेल्या पंधरा वीस वर्ष वर्षापासून ड्रेपिंगचं काम करतो. गणपतीला धोतर, स देवीला साडी, असं अनेक वेगवेगळ्या टाईपमध्ये मी असं ड्रेपिंगचं काम करतो मी. आणि दरवर्षी माझ्याकडे भरपूर प्रमाणात देवी आणि गणपतीचे ऑर्डर असतात. नवरात्र उत्सव म्हणजे आद्यशक्तीचा उत्सव आणि मी स्वतः एक लेडीज टेलर आहे. माझा एक शॉप आहे तिथे. पण माझं हे एक म्हणजे शौक म्हणजे एक हा आवड आहे म्हणून, बाकी माझं टेलरिंगचं शॉप आहे म्हणून मला फक्त एक आवडसाठी मी हे सगळं ड्रेपिंगचं काम करतो मी.
अ, मी अजित गौतम शिंदे. मी आहे मणिपाडा एकता मित्र मंडळाचा सदस्य. ही आमची मंडळाची मूर्ती. दरवर्षाप्रमाणे आम्ही दर हीच मूर्ती, आकर्षक मूर्ती अ, या अ, कलाकारांपासून आम्ही स्थापन करतो.
कसं वातावरण असतं एकूणच, कसं असणार आहे अ, नवरात्र उत्सव?
मंडळाचं वातावरण असं की एक दिवस आधी आम्ही आंबे मातेचं स्थापना करतो आणि त्यानंतर उद्यापासून नवरात्री स्थाप घट बसल्यानंतर पूर्ण नऊ दिवस भंडारा असतो.
हं. हं.
मेरा नाम आकाश गुप्ता है. ये हम लोग के मंडल की देवी है.
समोर बघ.
ये हम लोग के मंडल की देवी है कि पिछले कुछ सालों से हम लोग देवी की स्थापना चालू की है. हम लोग बिठाते आ रहे. ये श्रृंगार विंगार कपड़े सब हमारी तरफ से होते हैं देवी को. आप देख सकते हो.
किस तरह का माहौल रहता है Navratri उत्सव में आपके इधर?
सब धूमधाम से पूरे एरिया को लाइटिंग करके धूमधाम से सेलिब्रेट करते हैं navratri हम लोग.
मेरा नाम रोहित है. दो तीन साल के हम लोग देवी बिठा रहे. अभी कल ही navratri धूमधाम से होएगा. आज आगमन है.
किस तरह का माहौल रहता है आपके इस मंडल में, एरिया में?
धूमधाम से लाइटिंग वाइटिंग सब नौ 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 दस दिन.
मी गुणवंत दांगट, D R V news, Mumbai.